नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ता जे आपण आज पत्र वाचणार आहोत डेट्यामधली ती गडचिरोली आर टी ओची आहे. तर आज त्यांची तिन्ही पत्र आज आपणाला मिळालेली आहेत. तर आता बघूया त्यांच्या पत्रातने ते काय बोलत आहेत. प्रत्येकानं मोचवाले मोकाशी यूट्यूब पाहत राहा. ह्याच्यावरती तुम्हाला सिस्टमवरची वाहतूक व्यवस्थेवरची सगळी माहिती किंवा आर टी ओचं कसं कामकाज ह्याबाबत सविस्तर माहिती आणि सत्य माहिती मिळत असतं. प्रत्येकानं कोणीही विसरू नका की दररोजचे हे व्हिडिओ पाहत राहावा मोचवाला मोकाशीचे यूट्यूबचे आणि व्हिडिओही शेअर करत राहावा. त्याच्यामुळं तुम्हाला काम कसं काय चाललं आहे किंवा काय आपणाला आता कायदा बदलतो आहे किंवा काय आहे हे तुम्हाला त्याच्यातून निश्चित हे माहिती पडेल. तर आपणाला एक त्यांना आपण पत्र एक होतं, आपण माहिती मागितलेली होती डेट्यासाठी की तुमच्या कार्यालयात म्हणजे किती असं वायुवेग पथकं, दक्षता पथकं, तुमची जी तपासणी पथकं आहेत ही वेळोवेळी वाहन तपासणी करतात आणि मग अशा तुमच्या कार्यालयात जप्त केलेल्या गाड्या अशा एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत अशा किती आहेत हे आपण त्यांना डेटा मागितलेला होता. तर त्याने आपलं साध्या सोप्या भाषेत उत्तर दिलेलं आहे. हे पत्रच पहा, त्याने चोवीस पाचला पत्र तिकडून पाठवलेलं आहे गडचिरोली आर टी ओचं. आणखीन मग त्यांना आपण विचारलं होतं किती जप्त केलेली वाहनं आहेत, तर त्याने सरळ सरळपणे उत्तर दिलेलं आहे, आम्ही असा कुठला अभिलेख ठेवला जात नाही, म्हणजे रजिस्टरच हे ठेवलं जात नाही. त्याच्यामुळं आता ही ह्यांच्याकडून काही माहिती मिळालेली नाही. आणि तसं आपण आता त्यांनी सांगितलेलं आहे की जर तुम्हाला काय अपील वगैरे करायचं असतं तर तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हे मान्य नसेल, तुम्हाला जर अपील करायचं असलं तर तुम्ही बिनधास्त अपीलही करू शकता. पण त्याने अशी काय माहिती करण्याचा काय प्रयत्न केला नाही. हे गडचिरोलीचं एक पत्र होतं ते आता आपण वाचलेलं आहे. आणि दुसरं पत्र मग आपण एक वाचूया. दुसरं पत्र आपण असा विषय होता की हे दुसरं पत्र आहे, हे त्याने आपणाला चोवीस तारखेला तिथून म्हणजे पाठवलेलं आहे गडचिरोली आर टी ओनं. आणि त्याच्यात आपला विषय होता की मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या रिक्षा टॅक्सींची माहिती मिळावी. किती आहेत, म्हणजे तुमच्याकडे बस किती आहेत, शाळेच्या बस किती आहेत पंधरा वर्ष पूर्ण झालेला. तर त्यांनी आपल्याला एक काय स्टेटमेंट दिलं आहे, जरा माहिती दिली आहे, तर ते काय आहे हे स्टेटमेंटातच मी तुम्हाला लावतो, मग तुमच्याही लक्षात येईल. ह्या मीटरवाल्या रिक्षा जवळजवळ त्यांच्याकडं ह्या पंधरा वर्षाच्या पुढील तीनशे तेवीस आहेत.
आणि कॉलमतील क्षेत्राव्यतिरिक्त म्हणजे त्यांच्या नगरपालिकेच्या क्षेत्राच्या बाहेरचे तीनशे बावन्न आहेत. अशा जवळजवळ सहाशे पंच्याहत्तर ह्या त्यांच्याकडं रिक्षा आहेत. आणि मग काय ते तपासणीत त्यांना ते घावत असतात, असं रेकॉर्ड काय त्यांचा दंड घेतात, सोडून देतात. पण सर्वसाधारणपणे साडेसहाशे रिक्षा ह्या त्यांच्याकडं पंधरा वर्षाच्या पुढील आहेत. हे ह्यांच्या स्टे स्टेटमेंटवरनं आपणाला लक्षात येईल. आता हे ह्याच्यात ह्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी काय बोललं आहे, उप हा कार्यालयाचं नाव, तर हा ह्यांनी हे स्कूल बसचं दिलेलं आहे. तर सर्वसाधारणपणे त्यांच्याकडं एकशे बेचाळीस बस आहेत पंधरा वर्षाच्या पुढील शाळेच्या बस. आणि मग मा पात्र जुन्या स्कूल बसेसची संख्या त्यांच्याकडे जवळजवळ सतराच आहे. दोन हजार बारापासून वेग नियंत्रण बसवलेले सतराच आहेत ते असं. आणि बाकीच्यांना बी त्यांनी वेग नियंत्रण ते बसवलेले आहेत. दोन हजार बारापासून एकशे पंचवीसना बसवलेले आहेत. आणि सर्वसाधारणपणे त्यांच्याकडं एकशे बेचाळीस ह्या स्कूल बस दिसत आहेत. ह्या पत्रानुसार गडचिरोलीमध्ये हे एवढ्या स्कूल बस दिसत आहेत. तर हे जरा त्यांनी बरी पाठवलेल्या माहिती आपल्याला डेटामध्ये ही माहिती जुळू शकते. आणि तिसरंही पत्र हे गडचिरोलीचंच आहे. हे बी त्यांनी चोवीस पाचला पाठवलं आहे. तर आता बघूया ह्याच्यात काय म्हणते. तर ह्याच्यात आपण विचारले होते की त्यांची तुमच्या कार्यालयातील वाहनांची आकडेवारी म्हणजे रिक्षा किती, टॅक्सी किती. तर स्टेटस पाठ आपण मागितलं तर स्टेटसमध्ये सुद्धा संपूर्ण माहिती मिळते. आणि तसं गडचिरोली आर टी ओनं हे पाठवलं दोन चार पानं, बघूया आपण काय त्यांचं स्टेट स्टेटस आहे की त्यांच्या कार्यालयात किती वाहनं आहेत. तर हे मला वाटतं त्यांनी पहिलं पान दिलेलं आहे. तर पहिल्या पानात अच्छा न्यू हा हे पहिलं पान जे आहे ते त्यांनी दोन हजार चोवीसला दिलेलं आहे. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये ह्यांच्याकडे गाड्या कुठल्या कुठल्या किती रजिस्ट्रेशन झाल्या एका वर्षातल्या. तर त्यांच्याकडे गाड्या बऱ्याचशाच झालेल्या आहेत. टोटल जवळजवळ त्यांच्याकडे एका वर्षात मोटरसायकल झालेले आहेत पंधरा हजार, पंधरा साडे पंधरा हजार, म्हणजे अशी ही वाहनांची कॅटेगरी असते, त्या पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. तर त्यांच्याकडे ह्या वर्षात रिक्षा किती झाल्यात बघूया. ह्याच्यात rickshaw, delivery tractor, trailer truck, ambulance, school bus, auto rickshaw. तर त्यांच्याकडे चोवीसला जवळजवळ ह्या वर्षात अठ्ठावीस रिक्षा खाली आलेल्या आहेत. तर आता एकूण त्यांचं स्टेटमेंटही आपणाला मिळेल, चार पानं आहेत. तर बघूया आपण वाचूया, मग तुम्हालाही दिसेल कसं असतं ते. तर हां, हे त्यांचं स्टेटस आहे. हे त्यांचं एकतीस मार्चचं स्टेटस आहे. तर आता त्यांच्या स्टेटसप्रमाणे जर आपण बघितलं तर त्यांच्याकडं टोटल एक लाख बहात्तर एकशे अठ्ठेचाळीस हे दोन हजार बावीसला टू व्हीलर्स होत्या, म्हणजे समजा सगळ्या मोफेड वगैरे ह्या सगळ्या. आणि आता त्यांच्याकडं दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीसला त्यांच्याकडं जवळजवळ एक लाख त्र्याऐंशी हजार एक लाख त्र्याऐंशी हजार पाचशे चव्वेचाळीस टू व्हीलर वगैरे आहेत. आणि मग त्यांच्याकडं टोटल वाहनं जी आहेत ती दोन लाख सत्तावीस हजार पाचशे एकोणसत्तर ही दोन हजार चोवीसची आहेत. आणि दोन हजार बावीसचे त्यांच्याकडे आहेत दोन लाख बारा हजार दोनशे पंचेचाळीस बावीसला होते. आणि मग दोन वर्षात त्यांच्याकडे ही वाहनं वाढलेली आहेत गडचिरोलीला आर टी ओला बी म्हणजे दोन लाख सत्तावीस हजार. म्हणजे ही अशी वाहनांची संख्या वाढत राहते, कायदे तोडणाऱ्यांची बी संख्या वाढत राहते. तर सर्वसाधारणपणे त्यांनी त्यांच्या परीनं गड आर टी ओनी गडचिरोली आर टी ओनी आपणाला ही तिन्ही उत्तर दिलेली आहेत. स्टेटसवरून जरा माहिती कळेल, जी आपणाला माहिती आवश्यक होती ती नाही दिलेली त्यांनी, पण त्यांनी एकाच वेळेला आज तिन्ही पत्र पाठवलेत. तर much vale mokashi YouTube पाहत राहा, लाईक करत राहा आणि प्रत्येकानं हे चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ येतील, दररोजचे दोन चार व्हिडिओ असतात, एका सिस्टमवरचे व्हिडिओ असतात, हे मात्र कुणीही विसरू नका. कायदे काय झालेत, आता दंडाच्या रकमा वाढलेल्या आहेत, सगळं ऑनलाईनला जोडत आहे हे, त्याच्यामुळे तुमचा त्रास कसा कमी होईल ह्यासाठी ह्या चॅनलवरनं सत्य माहिती ही तुम्हाला कळत असते. काम कुठलं होणार, कसं होणार, काय होणार हे मात्र असतं. तर much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. आणि गडचिरोली आर टी ओचा आता हा तुम्ही माहिती तुम्ही ऐकलीच असणार. ज्यांना कोणाला रिक्षाची परमिट काढायची असतील आर टी ओला जाऊन काढा. मुंबईतील ठाण्यातील रिक्षावाल्यांनी आपले पत्ते बदली करून घ्या. मुंबईतले रिक्षावाले वसई विरारला जे राहायला गेलेले आहेत त्यांनी ताबडतोब एन ओ सी काढा. आता हे आधार ओ टी पीद्वारे हे सगळं काम होणार आहे. तुमची कामं शंभर टक्के लटकतील, कारवाई होतील. ऑनलाईनला ही कामं चालू झालेली आहेत. धन्यवाद.